नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनेलच्या आजच्या न एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. तर मंडळी, आता आपण आहे इथं शेताकडं. तुम्ही पाहू शकता जे वर दिसतंय ते घर आहे आपलं आणि हे शेताकडे आम्ही हे सगळंच्या सगळं शेत आहे. आणि इथं पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपलं बरंचसं साहित्य शेताकडं पडत आहे. नांगर केणे असेल, जुवा असेल, रुमणा असेल, त्याच्यानंतर अनेक स्वयंपाकाचं साहित्य, समजा चहा पाणी, शेताकडं आवणीला आलेल्या माणसांना चहा पाणी, असं अनेक कोडावणा, खोरा, टिकाव, कुदळी, असं अनेक साहित्य खाली पडत आहे. तर त्याच्यासाठी घराकडं जागाही नाही आणि काही काही कोणी नेतही नाही. मग एक डोक्यात आयडिया आली का इथं आपण एक छोटासा झाप बांधावा. तर त्या निमित्तानं इथं छोटासा झाप बांधायला हे हे पहा, ही पाठीमागं दोरी दिसते, म्हणजे राख टाकले, दोरी मारले. आणि इथं हे पहा, मुलगा प्रसाद टेप घेऊन ते मोजू राहिला इथं हे. तर एक छोटासा झाप इथं तयार करायचे, पाठीमागं मारले दोरी, हे अंतर मोजू राहिलं आहे. आणि एकदम बारीकशी जागा करायची. वरून आपल्याकडं पत्रे पत्रे टाकू किंवा कौला टाकू, असं काहीतरी हे नियोजन आहे. तर चला आता त्या कामाला आपण सुरुवात करू. कसं होत आहे हे आपण पुढे पाव पाहणारच आहे किंवा पाहू. तर आता मेढी आमच्याकडं उदयचं प्रमाण जास्त आहे आणि त्यानं ते मेढी टिकत नाही पाण्या पावसात. तर आम्ही इथं रोवणारे सिमेंटचे खांब. तर चला आता आपण दर घ्यायला सुरुवात करू आणि पुढं शेवटपर्यंत ते कसं होतं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर आत्तापर्यंत आमचा एवढा शेड तयार करून झाला आहे. हा आपण पाहत आहेत, हा एक छोटासा एक पाखी जो म्हणतो आपण, एवढा हा शेड आम्ही तयार केला आहे. हे पहा, हे आतून, आणि इथं ही एक मस्त अशी जागा आहे. वातावरण चा चांगलं वातावरण आहे शेताकडं. आणि इथं हा शेड आम्ही तयार केला आहे. अजून याला जाळी वगैरे लावायची बाहेरून, तर ती जाळी लावल्यावर मी दाखवणार आहे. परंतु थोडं थोडंसं जसजसं काम करतोय तसं तसं हे आपल्यापर्यंत पोचवतोय.
ही वरची बाजू तुम्ही आपण पाहत आहे, स्वस्तिकचा पत्रा वापरला आहे आणि असे शेप पत्रे बसले ते वरून. हे पहा, असा इथं एक छोटासा शेड आम्ही शेताकडं उभा केला आहे. आता या शेडमध्ये बघू पुढचं नियोजन जे काही होईल त्या पद्धतीनं हे नियोजन करणार आहे. आणि हे लाकडं फक्त एक सपोर्ट म्हणून लावलेत, याचं हे मधल्याचं काही आपण त्याला हुकही लावले नाही आणि त्याची काही गरजही नव्हती, पण एक सपोर्ट म्हणून ते ठेवलेत. खरे हुक मारलेत पुढे आणि पाठीमागं. तर अशा पद्धतीनं हे शेताकडं एक शेड आम्ही तयार केला आहे. तर ही पहा पुढची बाजू अशी दिसते आपल्याला. हा पूर्ण शेड आपण पाहत आहे लांबून. तर अशा पद्धतीने हा शेड आहे आणि पुढे जाळी मारल्यानंतर आपल्याला दाखवणारच आहे. तर मित्रांनो, सध्या पावसाळा जवळ येतोय आणि अधूनमधून चार पाच दिवस सलग पाऊस पडतोय. तर आत्ता हे बघा, इथं वावर नांगरले, हे इथं वावर आपल्याला दिसतंय, हे नांगरले, पलीकडं रोप दिसतंय आणि अशी ही सध्या धावपळ चालू आहे. इथं हे घर आहेत वाडीजवळ आणि इथं आपलं ट्रॅक्टर उभं आहे, इथं लोक बघायला आलेत. तर अशी ही अनेक धावपळ चालू आहे. इथं लहान मोठे वावर आहेत अजून, हे पहा आपल्याला दिसतातच. अधूनमधून हा माळ आहे, निसर्गरम्य परिसर, झाड आहेत. आणि या धावपळीमध्ये सध्या आपण लईच म्हणजे बिझी म्हणलं तरी चालेल. त्याच्यातच हिरड्या वडायला आल्यात. ह्या हिरडीचं झाड दिसतंय आपल्याला. तर सगळीच धावपळ झाली आणि ह्या धावपळीमुळं व्हिडिओला जरा वेळ मिळत नाही आणि त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत येत नाही मंडळी, तर माफ करा. ही सध्या लईच धावपळ चालू आहे. हे पहा हिरड्याचं झाडसुद्धा वडायला आलं आहे. हे पहा हिरडे मोठाले होत आलेत आणि मोठाले झाल्यावर त्यांना बाजार चांगला मिळत नाही, त्याच्यामुळं मग हे बाळ हिरडे म्हणजे मग ते कवळतच खोडावं लागतात.
तर अशी ही सध्या धावपळीचं जीवन आणि ह्या धावपळीमुळं व्हिडिओ काढायला किंवा काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला जरा उशीर होतोय, तर त्याच्यासाठी माफी मागतो. तर आज दाजी आले होते, ज्ञानेश्वर नागरे दाजी आहेत, ते आले होते.
ये ये तो
त्यांनी पाहिलं आपला शेड, तर मग म्हणे जाळे आणायला जायचे.
त्याला म्हणजे
तर आता आम्ही गावाकडच्या रस्त्यानं या जंगल झाडीतून थेट निघालोय राजूरच्या दिशेनं.
आपुलकी लई.
तर हे पाय आमच्याकडचा असा हा परिसर आहे, बाजूनं झाडे आहेत, रस्ता खराब आहे आणि या अशा वातावरणात ह्या वळणावळणाच्या रस्त्यांना, घाटाच्या रस्त्यांना आम्ही थेट निघालोय राजूरला. दाजी म्हणे आज मी थोडा निवांत आहे, तर आपण जाळी घेऊनच येऊ. त्या शेडला जाळी लावायची. पुढचा प्लॅन जरा वेगळाच ठरला आहे आणि तोही मी तुम्हाला सांगणारच आहे. तर हे बघा, असा हा गावाकडचा रस्ता एकेरी आणि चढा उताराचा. तर आता आम्ही थेट आता हायवे रस्त्याला लागतोय. आता हा जो रस्ता दिसतोय हा भंडारदरा राजूर म्हणजे कोलारगोटी जो महामार्ग म्हणतो आपण, कोलारगोटी, तर तो महामार्ग आहे हा खेड्यावरचा. तर हा शेंडीकडून राजूरकडे चाललो आहे आम्ही आता. आपल्या पुढे एक पिकअप चालले आणि हे बघा असे वळण आहेत आमच्याकडे. जरी जो महामार्ग म्हणतो आपण, राज्यमार्ग किंवा महामार्ग जो असेल, तर आमच्याकडे वळणाचेच रस्ते आहेत, घाटाचे रस्ते आहेत. फक्त व डबल गाडी जाईल असा रस्ता बनवलेला आहे, परंतु चढ उतार वळणा, तर ह्या रस्त्यानं आम्ही आता थेट चाललो आहे राजूरला. बघू आता तिथे जाळी भेटते का नाही आपल्याला. आणि गाडीवर चाललो आहे, मोटरसायकलवर दोघंजण. आता ते आपल्याला आणायचे मधी धरून. तर चला बरं, चालत राहणार आहे, तिथं जाऊन पाहू जाळी भेटते का नाही. रस्ता चांगला आहे म्हणून आम्ही जरा पटापट चाललो आहे. तर राजूरला जाळी भेटली नाही, मग आम्ही थेट निघालो आहे कुठं, अकोल्याच्या रस्त्यानं. आता हा विठे घाट जो म्हणतो आपण, त्या घाटातून आम्ही अकोल्याकडे चाललो आहे. तर हा सुद्धा वळणावळणाचा रस्ता आहे, घाटाचा रस्ता आहे. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांची जरा इकडं अवस्था कठीण आहे, जास्त गाड्या नसतात आमच्या भागामध्ये.
तर हे पहा, आता आपण एवढा किती वेळ चाललो आहे, अख्ख्या भंडारदऱ्यापासून राजूरला आलो आणि राजूरवरून आता या विट्या घाटाने आपण उतरून राहिलो आहे, तरी आपल्याला बस किंवा प्रवासी वाहतूक अशी फार कमी प्रमाणात आपल्याला मिळते. आमच्याकडे गाड्यांची जरा गैरसोय असते, त्याच्यामुळे एकतर वेळेत पोचता येत नाही किंवा स्वतःचं जे साधन असेल त्याच्यावरच प्रवास करावा लागतो. तर अशा पद्धतीने हे बघा, इथे एक माल वाहतूक गाडी गेली, आपल्याला बस तर काही कुठे दिसलीच नाही. आणि अशा या रस्त्यांना मालवाहतूक गाड्यासुद्धा चालू आहेत आणि आपण आता थेट चाललो आहे अकोल्याला. तर मंडळी, व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून आपण आता थेट जाळी घेऊन आलो आहे आपल्या जिथं आपण शेड केलं आहे तिथं, आणि त्याला ही जाळी लावली. एवढी जाळी आपली उरली. तर ही जाळी सहा फूट उंच आहे आणि हिचा किलोवर आहे एकशे साठ रुपये किलोनं आणले आपण. आपली वीस बाय दहाची जागा आहे, म्हणजे साठ फूट जागा आहे. चौ बाजू जर चारी बाजू जर धरल्या तर आपली साठ फूट जागा आहे. साठ फूट जागा म्हणजे जाळी लावून आपली जाळी इथं ही उरली एवढी, तर ही सुद्धा आपण वापरणार आहे. आणि इथं जे जे पडवीसारखा जो शेड बनवला आहे आपण, इथं आपल्याला गावठी कोंबड्या पाळायच्यात. तर अशा पद्धतीनं आपण इथं छोटासा एक पडवीच्या आकाराचा झाप किंवा शेड शेताकडं आपण उभा केला आहे. आणि याच्यामध्ये आपण आता गावठी कोंबड्यांचा म्हणजे कुक्कुटपालन करायचे, गावठी कोंबड्या पाळायच्या, त्याच बसवायच्या, अंडे काढल्यानंतर बसवायच्या, त्यांचीच पिल्लं काढायची आणि त्याच पुन्हा लहानाच्या मोठ्याल्या करून पुन्हा अंडी काढायची, परत बसवायच्या. अशा करून करून आपल्याला वाढवा करायचे. तर पुढे पाहू आपण कशी साथ भेटते. तर चला पुढे तुम्हाला दाखवतच राहणार आहे आणि तुम्ही पण सहकार्य करत राहा. नमस्कार.